आदिवासी एकजुटीचा, धनगर धनगड एक म्हणणाऱ्या युती शासनाचा निषेध. धनगर धनगड एक म्हणणाऱ्या युती शासनाचा निषेध.
जय आदिवासी. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत आणि महाराष्ट्रातील तथाकथित काही समाजावरनं कडनं आमच्या आदिवासीवर चोहो बाजूने आक्रमण सुरू आहे. आमचे जे हक्क आहे त्या हक्कावर गदा आणण्याचं काम चालू आहे. म्हणून आजचं हे आम्ही धरणे आंदोलन जिल्हास्तरीय या ठिकाणी बसलेलो आहोत. पेसा भरती आहे अनुसूचित क्षेत्रातील, ती महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक रख रखडवलेली आहे. काही तथाकथित संघटनांना पुढे केलं आणि न्यायालयीन प्रक्रियेत ते अडकून टाकली. त्याच पद्धतीने धनगर धनगड एक नाही हे माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय हायकोर्टाची आदेश ऑर्डर होती फेब्रुवारी चोवीसची, ती अपहेल्ड केली, अपहोल्ड केली, ती कायम केली आणि म्हटलं की धनगर धनगड हे एक नाही हे स्वयंस्पष्ट केलं. असं असताना धनगरांनी काही नव्याने काही क्लुप्त्या लढवल्या आणि त्यांच्या क्लुप्त्यांना, त्यांच्या या आंदोलनाला, त्यांच्या या दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासन आजकाल धनगर धनगड एक असल्याचा जी आर काढण्याच्या बेतात आहे. या गोष्टीला आमच्या तमाम आदिवासींचा प्रखर विरोध आहे, कडाडून विरोध आहे. हे कदापि होऊ नये. त्याच पद्धतीने राज्य शासनाच्या सेवेतील साडेबारा हजार पदे दोन हजार पंधरा अखेरची होती, आज ती साडेबारा हजार पदे वीस हजार पाचशे वीस झालेली आहे. त्याच पद्धतीने ही बोगस आदिवासींनी हटवलेली पदे आहे. ही जगदीश बहिरा प्रकरणामध्ये सहा जुलै दोन हजार सतरा रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की यांना यापुढे शासकीय सेवेत ठेवण्याच्या लायकीचे नाहीत ते, कारण ते त्यांचा जातीचा दावा सिद्ध करू शकले नाही, म्हणून शासनाने ताबडतोब त्यांना रिमूव्ह करावे, या पद्धतीची कारवाई करावी असं निर्देश केले. मात्र शासन दोन हजार एकोणावीसपासून या ठिकाणी वेळ काढूपणा करतायत. एक गोंडस नाव दिलं अधिसंख्य पदांचं, एक गोंडस नाव देऊन अधिसंख्य पद निर्माण केली, ती पण केलेली नाही, पण त्या नावाखाली वेळोवेळी अकरा महिन्याचं मुदतवाढ देत आहे आणि त्यांना स त्यांचा सेवा सातत्य सुरू ठेवलेले आहे. अशा पद्धतीने आमच्या आदिवासींच्या हक्काची वीस हजार पाचशे पदे त्यांनी अडवळकून ठेवलेली. आज अखेर महाराष्ट्र स्तरावरती या आम्हा अनुसूचित जमातीचे सत्तावन्न हजार पदांचा अनुशेष आहे, रिक्त पदं आहे अनु अनुसूचित जमातीसाठी, तीही शासन भरण्याची कोणतीही प्रक्रिया करत नाही. म्हणून पेसा भरती आहे, धनगड धनगर एक म्हणणाऱ्या शासनाच्या कृतीला विरोध किंवा हे अनुशेषाची सत्तावन्न हजार पदं आणि आदिवासी बोगस आदिवासींनी बळकावलेली वीस हजार पाचशे वीस पदांची नोटकर भरती प्रक्रिया जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमच्या आदिवासींचा हा विरोध असाच पूर्ण महाराष्ट्रभर सुरू राहील आणि त्याचा जो विरोध आहे, निषेध आहे, अधिक तीव्र होईल. आणि यासाठी आम्ही नंदुरबारवासीय, समस्त नंदुरबारवासीय या जिल्हास्तरीय आम्ही धरणे आंदोलनास आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. काल या ठिकाणी मुंबईला पण मात्र या ठिकाणी सभा झालेली आहे आणि एकूणच राज्यस्तरावर जे महाआंदोलन उभारण्याची तयारी चालू आहे त्याची ही नांदी आहे. या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या हक्कावर कोणी बाधा आणू नये अशी आमची एक मुख्य मागणी आहे. जोहार, जय आदिवासी.